सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर येथील माजी आमदार तथा सहकार नेते ॲडव्होकेट सुहास भैयासाहेब तिडके यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यातून मोठ्या उत्साहात मूर्तिजापूर येथील आशीर्वाद लॉन येथे हजारो चाहत्यांच्या साक्षीने संपन्न झालाय. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. शहरातील आशीर्वाद लॉन येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक आघाडी प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुहास भैयासाहेब तिडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांना सायकल देऊन गौरवण्यात आलंय. तर तालुक्यामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिला बचत गटांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाला तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असतानाही शेतकऱ्यांना न्याय मिळत नसून सध्या सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या बहीण माझ्या लाडाची आणि भाऊ माझा लाडाचा ही योजना फक्त निवडणुकांपुरतीच मर्यादित असून या माध्यमातून महिलांची आणि युवकांची एक प्रकारे सरकार फसवणूक करत थट्टा करत आहे. येणाऱ्या निवडणुकीत नवयुवक उमेदवारांची गरज असून तेजस जामठेंसारख्या समाजसेवकांची खरी गरज असल्याचं यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख बोलत होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते गुलाबराव गावंडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर, प्राध्यापक विश्वनाथ कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष श्यामबाबू अवस्थी, प्रदेश संघटन सचिव रवी राठी, सुनील धाबेकर, महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी, युवा प्रदेश कार्याध्यक्ष अनंता काळे, महासचिव आनंद वानखडे, अमरावती युवक जिल्हाध्यक्ष रोशन कडू, पांडुरंग ठाकरे, निजामभाई इंजिनियर, इब्राहिम घाणीवाले, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मंगेश कुकडे, शहराध्यक्ष श्याम कोरडे, विधानसभा प्रमुख सागर कोरडे, संदीप जळमकर, महिला तालुकाध्यक्ष रंजना सदार, दीपालीताई देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिवाकर गावंडे यांनी तर आभार संदीप जळमकर यांनी मानले. जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.